नमस्कार, मी Janata ki awaaz ISHWAR K. SAHARE या यूट्यूब चॅनलवर मी बरेचसे असे व्हिडिओ मांडलं आणि त्या व्हिडिओची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी, विदर्भातील प्रतिनिधींनी दखल घेऊन त्या प्रश्नांचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला आणि मी असंच एक व्हिडिओ परत मी आपणासमोर घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज माझ्या विदर्भामध्ये आणि या विदर्भातील माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक अशी उंच उंच अशी पहाडी आहे. त्या पहाडीच्या विषयाच्या संदर्भामध्ये मी बोलतो आहे. तर आज मित्रांनो, आज माझ्या चंद्रपूर जिल्ह्याची ओळख ताडोबा व्याघ्र प्रकल्प, आनंदवन तसेच आपल्या विदर्भाची काशी म्हणून मार्कंड आहे. त्यातल्या त्यात परत भर पडावी असं एक वैशिष्ट्य आणि देखावा आज माझ्या चंद्रपूर जिल्ह्यापासून नागभीड आहे आणि नागभीडपासूनच घोडाझरी तलाव आणि त्याला अलगद लागून अशा निसर्गरम्य अशा वातावरणात निसर्गाच्या कुशीमध्ये हजारो वर्षकालीन अशी पौराणिक अशी उंच उंच अशी पहाडी, जेव्हा की विदर्भामध्ये कुठेही नाही अशी ती पहाडी आज देखाव्याच्या निशी ती उभी आहे. आपण डोंगरगड पहाडी बघितलीच असणार. आज त्या डोंगरगड पहाडीचा विकास झाला आणि त्या शिखरापासून तर पायथ्यापर्यंत अनेक अशा हजारो सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळाला. तशीच जर या पहाडीची रचना केली, सौंदर्यीकरण केलं, त्या ठिकाणी लिफ्टची वा उडणकाटोला अशी जर त्या ठिकाणी व्यवस्था केली तर मी नक्कीच सांगतो की त्या पेरजागड सातबहिणीच्या सभोवताल जे गाव आहे त्या गावातील जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांनासुद्धा रोजगार मिळेल. असं एक वैशिष्ट्य, असं एक देखावा, निसर्गरम्य असा वातावरण त्या ठिकाणी आहे. आणि मी नक्कीच सांगतो, परराज्यातील जे पर्यटक देशविदेशातील पर्यटक आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत आहेत. ते पर्यटक नक्कीच ह्या पर्यटनाकडे वळल्याशिवाय राहणार नाही. आणि असं झाल्यास सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळणारच, परंतु शेतकऱ्यांनासुद्धा एक जोडधंदा मिळेल आणि जी नवीन येणारी जी पिढी आहे त्या पिढीलासुद्धा निसर्ग काय आहे त्या निसर्गाचं एक बोध घेण्यासारखं ते एक वैशिष्ट्य आणि एक ते निसर्ग त्या ठिकाणी आहे. आणि तुम्हा सर्वांना प्रत्यक्ष त्या पहाडीचं दर्शन घडावं ह्यासाठी मी काही व्हिडिओ ड्रोनच्या साहाय्याने घेतलेले आहे, ते आपण बघावं.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले घरेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्ढमड्ढमड्ढमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवं शिवं। जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले घरेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्ढमड्ढमड्ढमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं।
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते।
सफरनामा सवालों का सफरनामा, शुरू तुमसे खत्म तुम पे, सफरनामा.
Tigers have been moving out looking for new home ranges, looking for new forests. As we followed them, we followed their presence and the conflict that they caused on the way. Along with the tigers found Ghorajhari, which is this spectacular landscape, more than 250 square kilometers. And that's where these tigers are breeding now. Our dream would be to replicate the Tadoba model there.
भोले बाबा तेरी क्या ही बात है, भोले शंकरा तेरी क्या ही बात है, दूर होके भी तू साथ है।
तर आपणाला हा व्हिडिओ आवडलाच असेल आणि म्हणूनच आज माझी, माझ्या संपूर्ण जनतेची, माझ्या संपूर्ण वारकरी भक्तगणांची अशी आग्रहाची विनंती आहे की हयात असलेली सरकार, प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी, विदर्भातील प्रतिनिधींनी तसेच तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके पर्यावरण पर्यटन मंत्री माननीय आदित्य ठाकरे साहेब ह्या सर्वांनी कटाक्ष नजर टाकून ह्या पेरजागड सातबहिणीच्या पहाडीचा विकास साधला आणि विकास साधून तिला विकासाच्या झोतात आणून तिला जर अंमलात आणलं तर मी नक्कीच सांगतो की हे एक विदर्भाची एक पंढरी, एक विदर्भाची काशी म्हणून अंमलात आल्याशिवाय राहणार नाही. बरं असो, आपणाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट तर करणारच, परंतु सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार. जय हिंद, जय विदर्भ.